Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
आमचे युवा सेनेचे तालुका प्रमुख गणेश गावकर आहेत आणि गणेश गावकर यांनी देवगड तालुक्यातील पोलीस निरीक्षक यांना एक आठ ते दहा दिवसापूर्वी आम्ही अवैध दारू विक्री आणि अंमली पदार्थ याच्याबद्दल एक निवेदन सादर केलं होतं आणि त्यांना तसा इशारा देण्यात आला होता की तुम्ही जर ह्या गोष्टींवरती कारवाई केली नाही तर आम्ही देवगडमध्ये एक आंदोलन करू. आणि त्या पद्धतीने गेले आठ दहा दिवस आम्ही वाट बघत होतो की याच्यावरती कुठची तरी कारवाई होईल, पण एकही कारवाई पोलीस निरीक्षक आणि देवगड पोलीस स्टेशनमधनं झालेली दिसत नाही. आणि हा अंमली पदार्थ किंवा अवैध दारू विक्रीचा धंदा खुलेआम करण्याचं काम इथले काही मंडळी करत आहेत आणि त्यांच्या विरोधात आमचा एल्गार आहे. आणि ही अवैध दारू असेल, अंमली पदार्थ असेल, हे विक्री बंद झाली पाहिजे. आणि अंमली पदार्थ ह्या जिल्ह्यात येतात कसे ह्याचा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. पोलीस यंत्रणा झोपली आहे का? पोलीस यंत्रणेला जागा करण्यासाठी आम्हाला आंदोलनच करावं लागणार आहे का? हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे युवा सेना असेल, शिवसेना असेल, यामागे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मला असं सांगायचं आहे की सिंधुदुर्गातली युवा पिढी युवा पिढीला बाद करण्याचं काम काही मंडळी, काही इथले सप्लायर्स करत आहेत आणि त्यांच्या विरोधातलं हे आंदोलन आमचं आहे. खरं म्हणजे युवा पिढीला चांगलं मार्गदर्शन केलं पाहिजे, चांगला मार्ग दाखवला पाहिजे आणि युवा पिढी ह्याच्यापासून चांगल्या जीवनाकडून कुठे भरकटता कामा नये, हा आमचा खरा म्हणजे उद्देश आहे. काही लोकांची कुटुंबाच्या कुटुंब या अवैध दारूमुळे, अंमली पदार्थामुळे उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यांची कुटुंब उद्ध्वस्त होता कामा नये आणि ह्या विरोधात म्हणून आम्ही तीस ऑगस्ट रोजी शुक्रवारी सकाळी पोलीस स्टेशनसमोर आंदोलन करणार आहोत आणि याची दखल सगळ्यांनी घ्यावी. खरं म्हणजे हे आंदोलन आमचं युवा पुढच्या येणाऱ्या युवा पिढीसाठी असेल, देवगडवासियांच्या, सिंधुदुर्गवासियांच्या कुटुंबासाठी असेल की चांगल्या पद्धतीचं जीवन सगळ्यांनी जगावं, युवा पिढीने चांगल्या संस्काराकडे वळावं याच्या दृष्टीने हे आंदोलन असेल. आणि समजून चुकावं पोलीस पोलिसांना आणि पोलीस यंत्रणेला की तुम्ही जर कारवाई केली नाही तर परत परत अशी आंदोलनं होत राहणार आणि ह्या ह्याच्यावरती जर आंदोलन जोपर्यंत आंदोलन करत नाही, जोपर्यंत कारवाई करत नाही तोपर्यंत ही आंदोलन आमची युवा सेनेमार्फत सुरू राहणार.
अ, युवा पिढीला असेल, महिलांना असेल आवाहन करतो की आमच्या ह्या आंदोलनात सहभागी होऊन खरोखरच ह्या अ, ह्या देवगड तालुक्यातील असेल, सिंधुदुर्ग तालुक्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असेल, ही दार अवैध दारू विक्री असेल, अ, अवैध अंमली पदार्थ असतील, ह्याची विक्री बंद होण्यासाठी तुम्ही ह्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे असं मी आवाहन करतो.